नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आता व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा वेळ नाही, पण आता मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे छोटासा. आता आमच्याकडे बचत गटाचे पवनाथडीमध्ये स्टॉल लागलेले आहेत. ज्यांचा बचत गट असतो त्या महिलांना यामध्ये भाग घेता येतो. आणि आता बघा, हे आमचा त्या दोघी तिघीमध्ये कॉम्बिनेशन असा स्टॉल दिला आहे त्यांनी यावेळेस, म्हणजे दोघी तिघीत एकच स्टॉल दिलेला आहे. त्यामुळे एका स्टॉलमध्ये दोघींना ॲडजस्ट कर करता येतं आणि खूप मोठे स्टॉल आहेत, असं काही कंजेस्टेड होत नाही. आणि बघा इथं स्टेज आहे, स्टेजसमोरसुद्धा खूप छान कार्यक्रम असतात, वेगवेगळे मान्यवर मंडळी येतात आणि आर जे वगैरे असतात आणि खेळ पैठणीचा वगैरे महिलांना आकर्षित करणारे कार्यक्रम असतात. आणि त्यात साडी पैठणी, अगदी जोडवी आणि सायकल, वेगवेगळे असे बक्षीससुद्धा आहेत वेगवेगळे. त्यामुळं तुम्ही नक्की या या गेम शोमध्ये भाग घेऊ शकता. संध्याकाळी सातला सव्वा सातला हे कार्यक्रम सुरू होतात स्टेजचे. माझा स्टॉल अगदी स्टेजच्या समोर असल्यामुळं आम्हालासुद्धा त्या स्टा स्टेजच्या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो आहे. आणि खूप छान असं नियोजन केलेलं आहे महापालिकेने यावेळेस आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचे खरंच धन्यवाद. आणि महिलांसाठी एवढं मोठं खुलं व्यासपीठ म्हणजे एक छोटीशी बाजारपेठच म्हणता येईल, छोटीशी काही खूपच मोठी आहे अशी बाजारपेठ महिलांच्या म्हणजे बचत गटासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि महिलांना म्हणतात ना, एक स्वयंरोजगार याच्यातून निर्माण झालेला आहे आणि खूप महिलांच्या हिताचं आहे. अगदी सुगरणी आहे त्याच्यात सर्वच, म्हणजे एकशे एक स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलची चव वेगवेगळी आहे. प्रत्येकजण जिची तिची कला दाखवण्याचा इथं प्रयत्न करत असते पाच दिवस आणि याच्यातूनच तिला वर्षभरासाठी छोटा मोठा घरामध्ये सुद्धा काहीतरी एक रोजगार मिळतो. असे हे ब बघा, गायत्री महिला बचत गट हे माझ्या बचत गटाचं नाव आहे आणि त्याच्यामुळे मध्ये आम्ही चिकन बिर्याणी आणि चिकन थाळी हे दोन आयटम ठेवलेले आहेत. तुम्ही तुम्हाला असं काही नाही बंधन ह्यांचं की कोणते आयटम तुम्ही ठेवायचे, तुम्ही तुमचा चॉईस तुमच्या मनानं घ्यायचा आहे. असं पवनाथडीचं काही बंधन नाही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला. अशा प्रकारचे वेगवेगळे स्टॉल तुम्हाला इथं हजारो स्टॉल तुम्हाला पाहायला भेटतील आणि नक्की येऊन तुम्ही अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारी या वेळेत तुम्ही या पवनाथडी यात्रेचा आनंद घेऊ शकता. आणि खूप छान अशी यात्रा आहे आणि लहान मुलांपासून अगदी आबालवृद्धापर्यंत सर्वजण इथं शांततेत आनंदात फिरू शकता असे पिंपरी चिंचवड महापालिकेनं व्यवस्था केलेली आहे आणि खूप छान असे स्टॉल आहेत. आणि दुसरं म्हणाल तर इथं एक वैशिष्ट्य आहे की पार्किंगची सुद्धा सोय केली आणि पार्किंग फ्री आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही या यात्रेचा सर्वजण अगदी सहकुटुंब सहपरिवारसुद्धा याला व्हिजिट करू शकता आणि आनंद घेऊ शकता. अशा प्रकारचे वेगवेगळे नाविन्यपूर्ण तुम्हाला वेगवेगळे स्टॉल पाहायला मिळतील. जे आपण घरीच खातो तेच इथं आहे.
असं नाही आहे, प्रत्येक स्टॉलची चव वेगवेगळी आहे आणि प्रत्येकजण सुगरण इथं आपली आपली म्हणजे आपली पाककला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि घरातले चविष्ट आणि स्वच्छ बनवलेलेच पदार्थ इथं पण आहेत आणि खूप छान आहेत. अगदी मो मनमोकळे असं यात्रेत बसून जेवण्याचा आनंद तुम्ही सर्वजण इथं घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही अवश्य या स्टॉलला भेट द्या. अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंतच ही खुली राहणार आहे तुम्हा सर्वांना पाहण्यासाठी. आणि शॉपिंग करायची म्हटलं तर शॉपिंगचे सुद्धा स्टॉल आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा किंवा मोठ्यांसाठी सुद्धा मनोरंजनाचे खूप असे गेम आहेत. इथं स साईडलाच पाळणे आहेत ते आणि वेगवेगळे झुले वगैरे आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की या यात्रेचा सहकुटुंब सहपरिवार आनंद घेऊ शक शकता. आणि बघा आता आमच्या स्टॉलचा सुद्धा तुम्ही तीनशे सत्तर ए आणि बीचा बिर्याणी, चिकन थाळी या दोन आयटमचा खूप छान आस्वाद घेऊ शकता.